गंगापूर तालुक्यातील गळनिंब गावात मंगळवार सप्टेंबर सोळा रोजी संध्याकाळी पाच ते सहा वाजण्याच्या सुमारास एका शेतात घडलेल्या धक्कादायक घटनेत राहुल नवथर, वय तेहत्तीस, या युवकाचा अज्ञातांनी बंदुकीच्या गोळ्या झाडून खून केला. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राहुल नवथर काही दिवसांपूर्वी मुंबईत वास्तव्यास होता, परंतु अलीकडेच तो आपल्या गावी गळनिंब येथे परत आला होता. मंगळवारी संध्याकाळी तो शेतात असताना अज्ञाताने त्याच्यावर बंदुकीतून गोळीबार केला. यात तो जागीच ठार झाला. घटनेची माहिती मिळताच गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तसेच क्राईम ब्रँचचे अधिकारी वाल्मिक निकम घटनास्थळी दाखल झाले व पंचनामा केला. त्याचबरोबर फॉरेन्सिक टीमनेही तपासणी सुरू केली आहे. घटनास्थळी प्रथम पोहोचलेले मोरया रुग्णवाहिका चालक सागर शेजवळ यांनी मृतदेह ताब्यात घेऊन पुढील वैद्यकीय तपासणीसाठी हलवला. अद्याप या हत्येमागील कारण स्पष्ट झालेले नाही. तथापि ही घटना पूर्ववैमनस्यातून की अन्य कोणत्या कारणावरून घडली याबाबत पोलीस कसून तपास करत आहेत. राहुल नवथर यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. अकस्मात घडलेल्या या घटनेने कुटुंबियांवर दुखाचा डोंगर कोसळला असून गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेचा पुढील तपास गंगापूर पोलीस करत आहेत. VISION PLUS NEWSसाठी आलिम चाऊस, गंगापूर.